नमस्कार. कधी ना कधी आपण बिर्याणी घरी बनवलीच असेल, पण बऱ्याचदा भात तुटतो, चिकट होतो, बाहेर मिळते तशी दमदार चव लागत नाही आणि हो, बिर्याणी हेल्दी आहे की नाही याच प्रश्नात आपण अडकतो. पण आज आपण पारंपरिक चव आणि हेल्थ जपून बिर्याणी सर्वात सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे बघणार आहोत. चला लगेचच सुरुवात करूया. इथे मी घेतलाय पाव किलो बासमती राईस, म्हणजे साधारण एक कप. ही बिर्याणी आरामात दोन ते तीन लोकांसाठी पुरेल. आता हा तांदूळ आपण तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुतल्याने भातातील पिठूळ म्हणजे स्टार्च निघून जातं आणि भात शिजवताना चिकट होत नाही आणि आपले दाणे पण छान लांब लांब राहतात. मी इथे बासमती तांदूळ पंचेचाळीस मिनिटे ते एक तास भिजत ठेवला आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दीड तासही भिजत ठेवू शकता. तुम्ही म्हणाल एवढा वेळ भिजवायचा? तांदूळ भिजवल्याने प्रत्येक दाणा काय होतो, पाणी शोषून घेतं आणि त्यामुळे तो मोकळा मोकळा लांब राहतो. तसाच तो समान रीतीने शिजतो आणि खरी दमदार बिर्याणीची सुरुवात इथूनच होते. बिर्याणीची सुरुवात भात भिजवण्यापासून करा, म्हणजे तुम्ही बाकीची कामे आरामात करू शकता. चला आता प्रोटीन बेस म्हणजेच अंडी उकडून घेऊ. इथे मी सहा अंडी घेतली आहेत. एका भांड्यात थंड पाणी घालून अंडी पूर्ण बुडतील एवढं पाणी त्यात घातलं आहे. शिजताना त्यात थोडं मीठही घातलं आहे, कारण त्यामुळे अंड्याला क्रॅक जाणार नाही आणि पांढरा बलक बाहेर येणार नाही. गॅस मोठा करून दहा ते पंधरा मिनिटांसाठी अंडी छान उकडून घेऊ. बिर्याणीसाठी अंडी परफेक्ट बॉईल होणं गरजेचं आहे. आपली अंडी तशीच परफेक्ट बॉईल झाली आहेत. मी त्यांची साल काढून प्रत्येक अंड्याला पाच ते सहा उभ्या चीर देत आहे. आता अंड्याच्या मॅरिनेशनसाठी आपण त्यावर हळद, लाल तिखट, धणे जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घालून एकत्र मिसळून घेऊ आणि हलक्या हाताने हलवू. हे आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी मॅरिनेशन लावून बाजूला ठेवून देऊ. यामुळे अंड्याला छान चव येते. आपल्या बिर्याणीचा पुढचा सुपरस्टार म्हणजे हे दोनशे ग्रॅम मशरूम. मशरूममध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप जास्त असतं आणि कॅलरीज एकदम कमी. जेव्हा तुम्ही अंडी आणि मशरूम एकत्र वापरता तेव्हा ही बिर्याणी केवळ चवीलाच नाही तर प्रोटीनचा एक उत्तम आणि हार्ट फ्रेंडली स्रोत बनते. मी मशरूम स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत आणि त्यांचे आता मोठे तुकडे करून घेत आहे, कारण ते मसाल्यात लगेच मऊ होतात आणि दम दिल्यावरती त्यांचा टेक्स्चर बिघडत नाही. आता बिर्याणीचा रंग आणि पौष्टिक मूल्य वाढवणारा पुढचा घटक म्हणजे गाजर. मी इथे एक गाजर घेते आहे आणि त्याचेही थोडे आपण मोठे मोठे तुकडे करून घेणार आहोत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही यात वापरू शकता. उदाहरणार्थ फरसबी, बटाटा, वाटाणा, पनीर. बिर्याणीला चव मसाल्यांची येते, त्यामुळे उपलब्धतेनुसार बदल करायला अजिबात घाबरू नका. चला आता हे सर्व घटक आपल्या मसाला बेससाठी मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेशनसाठी इथे मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्या खलबत्त्यात कुटून घेत. बिर्याणीत ह्याची चव खूप महत्त्वाची आहे. आता घालूया एक मोठा चमचा आल्याची पेस्ट. इथे मी घेतल्या दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता.
आता घालूया पाव कप पुदिन्याची पानं. पुदिन्याचा वास बिर्याणीला एक खास सुगंध देतो. आता ह्यात आपण घालू पाव चमचा वेलची पावडर, एक मोठा चमचा धणे जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला. आता ह्यातच घालून घेऊ चवीनुसार मीठ आणि पाऊण वाटी दही. दही ताजं असावं आणि जास्त आंबट नसावं याची काळजी घ्या. पाव किलो तांदळासाठी आपल्याला साधारण शंभर ग्रॅम ते एकशे पंचवीस ग्रॅम दही वापरावं लागतं. साधारणपणे नॉनव्हेज बिर्याणीसाठी मॅरिनेशनला जास्त वेळ लागतो, पण भाज्यांसाठी फक्त दहा ते पंधरा मिनिटं पुरे आहे. आपण हे मॅरिनेशन बाजूला ठेवून देऊ. आता आपण बिर्याणीचा सर्वात महत्त्वाचा आणि चवीच्या बेसकडे वळूया, तो म्हणजे तळलेला कांदा, ज्याला बिरिस्ता म्हणतात. मी इथे चार मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. तुम्हाला बिर्याणीसाठी बिरिस्ता बनवायचा असेल तर एक प्रो टिप लक्षात ठेवा, स्लायसिंग म्हणजेच कांद्याचं कटिंग हे समान असणं गरजेचं आहे. मी हे कांदे स्लायसरने कापले आहेत, तुम्ही पाहू शकता प्रत्येक स्लाइस अगदी पातळ आणि एकसारखी आहे. जर स्लायसिंग समान नसेल तर कांदे जळून जातील आणि कच्चे राहतील, ज्यामुळे बिर्याणीत कडू चव येऊ शकते. आपलं मॅरिनेशन आणि भाज्या तयार झाल्या आहेत. आता आपल्या बिर्याणीला रेस्टॉरंटसारखी चव आणि रंग द्यायचा असेल ते कसं द्यायचं ते बघूया. इथे मी अर्धा कप कोमट दूध घेतलं आहे, त्यात केशराचे काही धागे आपण टाकत आहोत. दूध कोमट असल्याने केशराचा सोनेरी रंग आणि त्याचा सुगंध दुधात व्यवस्थित मुरतो. आणि हो, आपण इथे एक मोठा चमचा तूप सुद्धा घालत आहोत. तूप बिर्याणीच्या सुगंधाला अनेक पटीने वाढवतं आणि दुधामुळे दम दिल्यावरती बिर्याणीचा वरचा भाताचा थर मऊ आणि मोकळा राहतो. आपला हा केशराचा घोळ आता बिर्याणीच्या शेवटच्या टप्प्यासाठी तयार आहे. चला आता आपण भात पण शिजवून घेऊ. मी इथे एका मोठ्या पातेल्यात खूप जास्त पाणी उकळायला ठेवलं आहे. साधारण आपल्या भाताच्या पाच ते सहा पट पाणी आपण उकळायला ठेवायचं असतं, जेणेकरून आपल्या तांदळाचा प्रत्येक कण खुलायला मदत होते. आता ह्या पाण्यात मी साधारण तीन चमचे मोठे चमचे मीठ घालून घेत आहे. मीठ इतकं असावं की पाण्याची चव समुद्राच्या पाण्यासारखी लागली पाहिजे, त्यामुळे तांदळाच्या आतपर्यंत मिठाची चव जाते. पाण्याला छान उकळी आल्यावरती हे खडे मसाले आपण पाण्यात घालून घेणार आहोत. इथे मी दोन ते तीन तमालपत्र घेतले आहे, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन ते तीन काळी वेलची, सात ते आठ हिरवी वेलची, आठ ते दहा लवंगा, आठ ते दहा काळी मिरी, दोन चक्रफूल, एक जावित्री आणि ह्याच पाण्यात आपण घालून घेणार आहोत दोन चमचे जिरे. आता आपला तांदूळ एक तास भिजून तयार आहे. आता तांदळातील सगळं पाणी व्यवस्थित काढून घ्या आणि मगच हा तांदूळ हळूहळू उकळत्या पाण्यात सोडू.
तांदूळ घातल्यानंतर पहिली दोन मिनिटे आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, जेणेकरून भाताला चांगल्या प्रकारे उकळी येईल आणि त्याचं तापमान टिकून राहील. नंतर गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आपल्याला भात साधारण नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. तो कसा ओळखायचा? भात दाबला तर अगदी गुळमुळीत होत नाही, थोडासा कण अजूनही फर्म जाणवायला हवा, म्हणून नव्वद टक्के शिजलेला भात, लांब सुटसुटीत रेस्टॉरंट स्टाईल सारखा.
भात जास्त शिजला तर दममध्ये तो चिकटतो आणि कमी शिजला तर कच्चा राहतो, म्हणून नव्वद टक्के भात शिजवून घ्या.
आता तो लगेच गाळणीतून काढून घ्या आणि बाजूला ठेवा आणि त्यावरती एक ताट किंवा परात ठेवून द्या.
आता बिर्याणीला दम देण्यासाठी आणि लेअरिंगसाठी आपण एक पसरट आणि जाड बुडाची हंडी किंवा पातेलं घेऊया. बघा, या पसरट भांड्यात मी साधारण चार चमचे तेल घातले आहे. आपण संपूर्ण बिर्याणी फक्त या चार चमचे तेलात बनवणार आहोत. तुम्ही म्हणाल बिर्याणी आणि फक्त चार चमचे तेल? हो, आपण कुठल्याही चवीशी तडजोड न करता कमीत कमी तेलात ही बिर्याणी कशी बनवायची हेच पाहूया. आपलं तेल गरम झालं आहे. आता आपण पहिल्यांदा कांद्यापासून क्रिस्पी बिरिस्ता बनवून घेऊया. बिरिस्ता बनवताना गॅसची फ्लेम नेहमी लो मीडियमवर ठेवा. जर फ्लेम मोठी केली तर कांदे बाहेरून जळतील आणि आतून कच्चे राहतील. कांदे तेलात टाकल्यानंतर त्यांना सतत हलवत राहा, त्यामुळे प्रत्येक कांद्याला समान रंग येतो आणि ते क्रिस्पी होतात. जेव्हा कांद्याचा रंग हलका सोनेरी होईल तेव्हा लगेचच त्यांना काढायला सुरुवात करा, कारण ते काढल्यानंतरही गरमपणामुळे थोडे जास्त शिजतात. बघा, आपला परफेक्ट क्रिस्पी आणि सोनेरी बिरिस्ता तयार आहे. आता ह्यापैकी अर्धा बिरिस्ता आपण बाजूला काढूया आणि हा बिरिस्ता आपण लेअरिंगसाठी आणि सजावटीसाठी वापरणार आहोत. आता हे जे उरलेलं तेल आहे ना, याच तेलात आपण आपली उकडलेली अंडी फ्राय करून घेऊया. लक्षात ठेवा, फक्त एक मिनिटच फ्राय करायची आहेत, आपल्याला अंडी कडक करायची नाही आहेत. बघा, झाली आपली रंगीत आणि मसालेदार अंडी तयार. यांना बाजूला ठेवू. आता या उरलेल्या तेलातच आपण आपला मसाला बेस तयार करून घेऊया. आता या तळलेल्या तेलात कांद्याचा आणि मसाल्याचा उत्तम फ्लेवर आहे. यातच आपण आपले मॅरिनेट केलेले मशरूम आणि गाजर घालून घेऊया. मॅरिनेशनमध्ये आपण दही वापरले आहे, त्यामुळे भाज्या तेलात टाकल्यावर गॅसची फ्लेम मध्यम ठेवा. दहीमुळे ग्रेव्ही घट्ट राहील आणि भाज्या त्याच दह्याच्या मसाल्यात व्यवस्थित शिजतील. भाज्या फक्त आपल्याला साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून दम देताना त्या पूर्णपणे मऊ होतील.
बघा, पाच ते सात मिनिटातच मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झाली आहे, म्हणजे आपला दमदार बेस तयार आहे. याचा सुगंधही खूप मस्त येतोय. आता ह्याच बेसमध्ये आपण काही खास गोष्टी घालून घेऊ. पहिलं म्हणजे तळलेला कांदा. जो अर्धा तळलेला कांदा आपण बाजूला ठेवला होता ना, तो आता ह्यात आपण घालून घेऊ. यामुळे मसाल्याची चव आणखीनच खोलवर जाईल. आता एक ते दोन चमचे बिर्याणी मसाला घाला. बिर्याणी मसाला नेहमी शेवटच्या क्षणी घालावा, म्हणजे त्याचा सुगंध अधिक तीव्र राहतो. आणि नंतर ठेवू आपण फ्राय केलेली अंडी. आता आपला बिर्याणीचा परफेक्ट बेस दम देण्यासाठी तयार आहे. चला आता आपण बिर्याणीला दम देण्यासाठी थर लावूया. मसाला आणि अंडी आपल्या ह्याच पसरट हंडीच्या बुडाला आधीच सेट झाले आहेत. आता आपण आपला नव्वद टक्के शिजलेला भात घेऊ आणि तो एकच जाड थर म्हणून या मसाल्यावर व्यवस्थित पसरवून घेऊ. भात हळुवारपणे पसरवा, जास्त दाब देऊ नका. आता ह्याच भातावरती आपण तयार केलेले केशर आणि तुपाचं घोळ सगळीकडे हळूहळू टाकून घेऊ. बाजूला ठेवलेला तळलेला कांदा म्हणजेच बिरिस्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेऊ. बघा, आपला बिर्याणीचा परफेक्ट थर लावून झाला आहे. आता आपला बेस आणि टॉप फिनिशिंग एकदम शाही दिसत आहे.
जर तुमचे
भांडे खूप जाड बुडाचे नसेल तर खाली एक जुना तवा ठेवून त्यावर बिर्याणीचे भांडे ठेवा. तव्यामुळे उष्णता समान पसरते आणि बिर्याणी बुडाला जळत नाही. हंडीवरती घट्ट झाकण लावा. जर झाकण घट्ट नसेल तर कणिक किंवा फॉईल पेपरने चारही बाजू व्यवस्थित सील करा. सील करणे महत्त्वाचे आहे, कारण आतली वाफ बाहेर जाता कामा नये. याच वाफेवरती बिर्याणीचा उरलेला दहा टक्के भाग आणि भाज्या शिजून येतील. बिर्याणीचे भांडे मोठ्या गॅसच्या बर्नरवर ठेवा. सुरुवातीचे पहिले पाच मिनिटे गॅसची फ्लेम मोठीच ठेवा. यामुळे भांड्याच्या आत लगेच वाफ तयार होते. आणि पुढचे दहा ते पंधरा मिनिटे गॅसची फ्लेम अगदी बारीक करून ठेवा. झाले आपले वीस मिनिटांचे दम प्रोसेस पूर्ण. आता गॅस बंद करा, पण झाकण लगेच उघडू नका. बिर्याणीला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटे तसेच विश्रांती देऊ द्या. या विश्रांतीमुळे भांड्यात जमा झालेला सुगंध आणि चव प्रत्येक भाताच्या दाण्याला व्यवस्थित मुरते आणि भात न तुटता मोकळा होतो.
पाहिलं ना, फक्त चार चमचे तेल वापरून पण कुठल्याही चवीशी तडजोड न करता आपण अशी ही दमदार, पारंपरिक आणि हेल्दी बिर्याणीची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने तयार केली आहे. तुम्हाला जर माझी ही कमी तेलातली पण दमदार बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत हेल्दी खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.